आणि कलाटणी मिळते. भगवंत प्राप्तीपूर्वी बाबा आणि आई यांना 3 अपत्य झाली. भूतबाधेमुळे 2 अपत्य परमेश्वरात विलीन झाली. महादेव हे एकच अपत्य असून मनो नावाने ओळखतात. लहानपणी मनो सर्वसाधारण बुद्धीचा असल्याने घरची परिस्थिती हलाखीची असताना एकुलत्या एक मुलाला खूप शिकवण्याची बाबांची इच्छा होती. नागपूर येथील न्यू इंग्लिश हायस्कूलमध्ये मॅट्रिकपर्यंतचे शिक्षण मॅट्रिक परीक्षा उत्तीर्ण केल्यानंतर पुढे शिकण्यासाठी सायन्स कॉलेजमध्ये प्रवेश घेऊन शिकत असताना BSc part 1 मध्ये नापास झाला आणि याच काळात बाबांनी एका परमेश्वराची प्राप्ती केली होती. काय रे मनो, इतका उदास आणि असा शांत का बरं आहेस?
बाबा, मी परीक्षेत पास नाही होऊ शकलो.
अरे मनोबाळा, नापास झालंस तर इतकं उदास होण्याचं कारण काय? आणखी खूप प्रयत्न कर, नक्कीच परमेश्वर तुला यश देईल. आणि इतकं मनाला लावून न घेता पुढे प्रयत्नाला यश कसं मिळेल याकडे लक्ष दे. मला पूर्णपणे विश्वास आहे, आज नाही तर उद्या निश्चितच खूप मोठी प्रगती करशील. प्रयत्न सुरू ठेव.
बाबा, अभ्यासात माझे डोके चालत नाही आणि शिक्षणातलं काहीच कळत नाही. मी याच्यानंतर शिकणार नाही हो बाबा.
अरे मनोबाळा, अपयश ही यशाची पहिली पायरी आहे. अपयश आलं म्हणून शिक्षण सोडून द्यायचं नसते. नापास झालं म्हणून इतकं मनाला वाईट वाटून न घेता तुला तुझ्या पद्धतीने जसं जमेल त्या पद्धतीने अभ्यास कर. आज तुला जे अपयश आले आहे ना, उद्या निश्चितपणे यश मिळेल. तुझ्या जीवनाला नवीन कलाटणी मिळेल.
नाही बाबा नाही, मला हे मुळीच करायचे नाही आणि अभ्यास पण नाही. यापुढे मी आता शिकणार नाही म्हणजे नाही. तुम्ही मला कितीही सांगितलं तरी मी शिक्षण घेणार नाही बाबा.
याला शिकवायला तयार आहे, पण हा शिकायला तयार नाही आणि ऐकायला पण तयार नाही. कसं करावं याचं आणि काय म्हणावं? तो ऐकायला तयार नाही आणि एकतर शिकायला पण तयार नाही. मग आम्ही समजू की आमच्या पोटी सपूत ऐवजी हा कपूत जन्मास आला. तुला जसं वाटते तू तसं कर, समजलं?
मी कपूत नाही, आई बाबांच्या एकुलता एक सपूत आहे. बाबा, मी चुकलो, मला माफ करा. आपणास शब्द देतो की मी आता नक्की शिकेल, खूप शिकेल आणि आपण जसे म्हणाल तसा मी निश्चितपणे वागणार बाबा. आणि निश्चय करतो की शिक्षणात मागे वळून कधीच बघणार नाही.
मनो, अरे खूप शिक, मोठा हो, भगवंताला समोर ठेवून अभ्यास कर. भगवंत तुला काहीच कमी पडू देणार नाही. प्रयत्न सतत सुरू ठेव. मनोबाळा, आता अभ्यासाला लाग आणि आपल्या जीवनाचं ध्येय गाठ.
हो बाबा, आपल्या मार्गदर्शनाने मला ध्येय गाठण्याचे बळ निश्चित आहे. आता अभ्यासाला लागतो बाबा.
छोड़ दे चिंता, ना हो उदास, कर्मों पे अपने रख विश्वास। तू मांग ले, मांग कर देख ले, आज बाबा खड़े हैं तेरे आस पास, आज वो तो खड़े हैं तेरे आस पास। बाबा खड़े हैं तेरे आस पास, आज बाबा खड़े हैं तेरे आस पास। छोड़ दे चिंता, ना हो उदास, कर्मों पे अपने रख विश्वास। तू मांग ले, मांग कर देख ले, आज बाबा खड़े हैं तेरे आस पास, आज वो तो खड़े हैं तेरे आस पास। बाबा खड़े हैं तेरे आस पास, आज बाबा खड़े हैं तेरे आस पास।
बाबा, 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 मी पास झालो बाबा. आणि डॉक्टरेटची परीक्षा सुद्धा मी प्रथम श्रेणीमध्ये उत्तीर्ण झालो. याबाबत मला पुरस्कार देऊन गौरव करण्यात आले बाबा.
वा, अरे वा मनोबाळा वा. आज खऱ्या अर्थाने तुझ्या प्रयत्नाला यश आलेलं आहे. आज खऱ्या अर्थाने तुझ्या मेहनतीला फळ मिळालं आहे बाळा. मनो, आज तुझ्या या प्रयत्नाला चांगलं फळ मिळालेलं आहे मनो.
बाबा, यामागे वेळोवेळी होणारे आपले मार्गदर्शन आणि परमेश्वरी कृपेमुळे शक्य होऊ शकले. खरंच हो बाबा, परमेश्वराला मनातून समोर ठेवून जर कुठलेही कार्य केले ना तर परमेश्वर काहीच कमी पडू देत नाही बाबा.
अरे तू परमेश्वराला समोर ठेवून खूप अभ्यास केलास, खूप मन लावून शिकलास, म्हणून तर तू अपयशाला दूर ठेवून यश संपादन करून नावाजलेल्या युनिव्हर्सिटीमधून पदवी मिळवून नाव लौकिक केलंच बाळा. अमेरिकेतील University of Virginia Medical Center.